Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979. सोलापूर अक्कलकोट महामार्गावरील महालक्ष्मी मंदिर चौकात एका दुचाकी MH 13 BA 5162 व सायकलचा भीषण अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याची दुर्घटना रविवारी दुपारी 3च्या सुमारास घडली. दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक झाली. घटनास्थळी कर्तव्यावर असलेले वाहतूक शाखेचे हवालदार संतोष साळुंखे यांनी घटनेचं गांभीर्य ओळखून रस्त्यावरून जाणाऱ्या रुग्णवाहिकेस थांबवून रुग्णवाहिकेतून जखमी दुचाकीस्वारास पुढील उपचारासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात पाठवून दिलं. साळुंखे यांच्या मानवतावादी कामाचं अनेकांनी कौतुक केलं. हरिभक्त परायण मल्लय्या नारायण बोगा महाराज प्रतिष्ठान सोलापूर व मार्कंडेय जनजागृती संघ सोलापूर आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखिल आंध्र साधू परिषदेचं 58वी महासभा सोमवार दिनांक 29 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 रोजी श्री श्री पराविद्यानंदगिरी माताजी, अध्यक्ष, अखिल आंध्र साधू परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज पहाटे सुप्रभातम, सकाळी गीता पारायण, होम हवन, पूजा, भगवद्गीता पठण, हरिपाठ, चक्रभजन, सत्संग व महाप्रसाद होणार आहे. दिनांक 28 जानेवारी रोजी भव्य शोभायात्रेचं आयोजन आहे. या धार्मिक कार्यक्रमास सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर, सह अध्यक्ष, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर, सद्गुरू श्री ब्रह्मश्री शिवपुत्र महास्वामीजी, श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्ट सोलापूर यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. या धार्मिक कार्यक्रमास अन्नदान सेवा कार्यक्रम व देणगी स्वरूपात स्वीकारले जातील. आपले विनीत श्री मार्कंडेय जनजागृती संघ. संपर्क किशोर व्यंकटगिरी, 9552218641.